नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे कारल्याची गोड भाजी आणि मसालेदार अशी भाजी. त्यासाठी आपण एक खोबऱ्याची वाटी होती, ती बारीक काप करून त्याचे ताव्यावर आता तेल टाकून भाजून घेणार आहोत. आणि हे छान भाजल्यानंतर याला पूर्ण असे लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, गॅस चालू ठेवायचा आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे असे भाजल्यानंतर याला काढून घ्यायचं आहे आपल्याला एका ताटलीमध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे आपण असे खोबऱ्याचे जे काप केले ते पूर्ण असे काढून घ्यायचे. हे बघा, असे पूर्ण काढून घ्यायचे. हे तेल मधात आहे. यामध्ये आता आपण 2 कांदे घेतले होते मी चिरून चांगले पातळ असे काप करून घ्यायचे आहे कांद्याचे. ते कांदे टाकून घ्यायचे आणि ते कांदे पण आपण छान भाजून घ्यायचे आपल्याला लालसर. हे बघा, पूर्ण चांगले लालसर भाजून घ्यायचे. आणि यामध्येच आता आपल्याला धने पण भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, कांदे या स्टेजवर आहे भाजलेले, आता तुम्ही बघू शकता. आणि हे असे पूर्ण फैलवत जायचे म्हणजे कांदे कसे लवकर भाजले जाईल. आता हे छोट्या वाटीभर मी धने घेतले होते. आता हे धने पण आपण भाजून घ्यायचे आपल्याला. तर हे धने मी याच्यातच टाकून घेते, कारण का तावा गरमच आहे आणि कांदा पण थोडा लालसर व्हायचा आहे, त्यामुळे कांदा पण लालसर होईल आणि धने पण भाजले जाईल, म्हणून मी याच्यातच टाकून घेतले. आणि हे छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण भाजून घ्यायचं चांगलं. आणि हे बघा, हे भाजत जेव्हा येईल तेव्हा या तव्यावरच ठेवून द्यायचं, गॅस बंद करायचा आहे आपल्याला, कारण का तवा गरम असतो तर ते नंतर मग त्याच्यावरच थंड होईल जाईल. आणि हे बघा, मी एक पावभर कारले घेतले होते, त्याचे असे गोल काप करून घेतले कारल्याचे आणि याच्यातलं बी जे आहे ते काढून टाकलेलं आहे. आता हे कारले मी छान पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतले. आणि आता हे खोबरं बघा, हे खोबरं आपलं थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण याची अशी जाडसर थोडंसं पूड करून घ्यायची. तुम्ही पाणी टाकून पण याच्यात चांगली पेस्ट करून वाटून घेऊ शकता, पण आता मी हे असं जाडसरच घेतलं होतं. तर हे बघा, यामधलं सगळं असं मिश्रण पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला ताटलीमध्ये. हे पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं. त्यानंतर आपण हे जे कांदा भाजला होता ते मिश्रण आता आपण बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपण हे मिश्रण पूर्ण भांड्यात टाकायचं मिक्सरच्या आणि हे पण मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहिले एकदा वाटून घ्यायचं, मग त्यामध्ये पाणी टाकून छान पेस्ट करून घ्यायची याची पण. हे बघा, छान पेस्ट झालेली आहे याची आपली. आता आपल्याला भाजी फोडणी करायची द्यायची आहे, त्यासाठी आता आपल्याला गॅसकडे जायचं आहे. आता हे बघा, गॅस मी पेटवला आहे, त्यावर एक पॅन ठेवलं आणि यामध्ये आता भाजीला आपल्याला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे आपल्याला. तर आपल्याला अंदाजी भाजीला किती तेल लागते तेवढं टाकायचं, जास्त तेल पण टाकायचं नाही. आणि आता हे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे कारले घेतलेले आहे, धुवून घेतले मी. ही आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आहे, ही साखर आहे, हे तिखट आहे, हळद आहे, मीठ आहे, हे टमाटर आहे चिरून घेतलं होतं. आणि हे ती कांद्याची पेस्ट आहे, याच्यात ती अर्धी पेस्ट घेतली होती मी. आणि हे खोबऱ्याचा भुरका जो करून घेतला तो पण अर्धा घेतला त्याच्यातला. आणि हे आता सगळं साहित्य आहे आपलं. तर ह्या साखरेऐवजी तुम्ही गूळ पण घेऊ शकता. मी गूळच टाकत असते, पण आता गूळ नसल्यामुळे मी साखर टाकली. तर आता हे तेल बघा गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण कांदा चिरून घेतलेला नाही, कारण का कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण, तीच आता आपण ह्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही कांद्याची पेस्ट चांगली या तेलामध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे आणि चांगली शिजू द्यायची आहे पूर्ण. हे बघा, तेलामध्ये चांगली होऊ द्यायचं याला. आणि त्यामध्ये आता आपल्याला ही लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची, कारण का खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे खोबरं याच्यात टाकायचं नाही आधी. आणि हे सगळं जे कच्चं आहे ते चांगलं तुम्ही या तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आपल्याला एकदम चांगलं. आणि त्यानंतर आता आपण हे टमाटर आहे, टमाटर टाकून घेणार आहोत. टमाटर पण कसं आहे, कच्चे असल्यामुळे हे पण थोडेसे नरम होण्यास मदत होते, म्हणून गॅस मीडियम साईजवरच ठेवायचा. आणि टमाटरसुद्धा छान फिरवून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, त्यानंतर थोडी वाफ काढून घेतली मी हे टमाटरची. आणि यामध्ये हा जो खोबऱ्याचा मसाला आहे तो पण टाकून घेतला आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. आता हे बघा, यामध्ये मी तिखट टाकत आहे, हे मीठ आहे आणि हे हळद आहे. हे सगळं टाकून घ्यायचं आणि ह्या मसाल्यामध्ये चांगलं फिरवून घ्यायचं. हळद, तिखट, मीठ टाकल्यानंतर ते पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं. हे पूर्ण मसाला छान एकजीव झाला पाहिजे. आणि हे बघा, यामध्ये हे कारले आता आपण जे धुवून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आणि छान मसाला याला लागेल असं फिरवून घ्यायचं आहे चांगलं पूर्ण पूर्ण खालून असा चम्मच टाकून पूर्ण मसाला पूर्ण याला लागेल असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण मसाला यावर लागत आहे आपला आणि चांगलं फिरवून घ्यायचं आपल्याला त्याला.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. मी असेच रोजच्या वापरातले व्हिडिओ आणत आहे तुमच्यासाठी. आणि हे बघा, आता साखर टाकून घ्यायची. याऐवजी तुम्ही एक गुळाचा खडा घ्यायचा, थोडासा साधारण मोठा, आणि तो टाकून घ्यायचा. गुळामुळे भाजीला वेगळीच चव येते, पण आता गूळ नसल्यामुळे मी साखर टाकत आहे. आणि टमाटर टाकलं होतं, त्यामुळे कोणी यामध्ये आपली ही चिंच वगैरे टाकत असते, पण मी चिंच काही वापरली नाही. आणि टमाटर टाकले असल्यामुळे चिंच नाही टाकली मी. चिंच आणि गूळ टाकत असतात. ती पण एखाद्या वेळेस भाजी केली म्हणजे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवीन. आता हे सगळं फिरवून घेतलं आपण साखर टाकल्यानंतर आणि चांगली 2 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे याला. हा मसाला चांगला त्या फोडीला लागला पाहिजे आणि पूर्ण चांगलं एकजीव झालं पाहिजे आणि त्या फोडीला मसाल्याची चव लागली पाहिजे. यासाठी आपण पाणी आताच टाकणार नाही आहोत, त्यामुळं मसाल्यातच फोडी चांगल्या शिजू द्यायच्या आहे आपल्याला. आणि हे बघा, पूर्ण अशा मसाल्यात फोडी चांगल्या शिजत आहे. या पूर्ण चांगले फिरवून घ्यायचं आपल्याला, पूर्ण फिरवून घ्यायचं असं. आणि मग जे हे मसाल्याचं आपल्या भांड्यात पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते मसाल्याचं पाणी असं थोडं थोडं टाकायचं यामध्ये. हे असं टाकून घ्यायचं. साधं पाणी टाकायचं नाही, मसाल्याचंच पाणी टाकलं मी. आणि हे असं झाकून ठेवत जायचं थोडा वेळ. आणि ही साखर जे होती ते पण विरघळली याच्यामध्ये, साखरेचं पण पाणी झालेलं आहे. हे बघा, छान भाजी अशी दिसत आहे आपली. भाजी काही एवढ्या लवकर शिजणार नाही, तर त्यामुळे त्यामध्ये आता आपल्याला हे मसाल्याचं पाणी पूर्ण टाकून घ्यायचं आहे भांड्यातलं आणि झाकून ठेवायचं. आणि 2 ते 3 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची त्याला. हे बघा, पाणी पूर्ण सगळीकडं फैललेलं आहे आपलं. आणि आता हे पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं. आणि हे शिजलं की नाही फोडी म्हणून असं चमचच्या साहाय्याने आपण अशा एका साईडला घेऊन अशा दाबून पाहायच्या फोडी. हे बघा, असं पूर्ण फोडी पाहायच्या करून. अजूनही ही भाजी आपली शिजलेली नाही आहे, फोडी कडकच आहे. त्यामुळे आता आपण थोडं साधं पाणी टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. हे बघा, मधातमध्ये साधं पाणी टाकून घ्यायचं आणि अजून झाकून ठेवून याला 2 ते 3 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची.
हे बघा, 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर ही भाजी आपली आता फिरवून घ्यायची चांगली आणि अजून बघायचं आपलं चमचच्या साहाय्याने. हे बघा, थोडीशी कट होऊन राहिली, याचाच अर्थ हे आपली भाजी शिजलेली आहे आता आणि ही आपल्याला खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी मसाल्याची भाजी तुम्ही रश्श्याची करून बघा. रस्सा एकदम करायचा नाही, अशीच एवढी घट्ट भाजी झाली पाहिजे. आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. हे बघा, ही भाजी काढून घ्यायची आता आपल्याला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. हे बघा, अशी मसाल्याची छान भाजी झालेली आहे आपली आणि हे आता तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.